नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research यूट्यूब चॅनलवर आजचे पंचांग या व्हिडिओ पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी ॲज अन एनर्जी एक्सचेंज म्हणून कृपया Awadhut Research यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सचिन तेंडुलकर याचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सचिन तेंडुलकर हा क्रिकेट विश्वात डॉन ब्रॅडमन याच्यानंतर जागतिक स्तरावर सर्वोत्तम मानला जाणारा माजी भारतीय क्रिकेट खेळाडू आहे. इसवी सन दोन हजार दोन मध्ये आपल्या कारकिर्दीच्या बाराव्या वर्षीच विस्डेनने डॉन ब्रॅडमन याच्यानंतर सर्वकालिक दुसरा सर्वोत्तम कसोटी फलंदाज म्हणून तर एक दिवसीय आंतरराष्ट्रीय सामन्यामधील विव रिचर्ड्स याच्यानंतरचा दुसरा सर्वकालिक सर्वोत्तम फलंदाज म्हणून सचिन तेंडुलकर यांची निवड केली होती. वीसशे अकराच्या विश्वचषक विजेत्या भारतीय संघात तेंडुलकरचा समावेश होता. इसवी सन दोन हजार तीन मधील क्रिकेट विश्वचषकात तो मालिकेतील सर्वोत्तम खेळाडू म्हणून निवडला गेला. आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये शतकाचे शतक करणारा तो एकमेव क्रिकेट खेळाडू. वीस नोव्हेंबर दोन हजार नऊ रोजी त्याने कारकिर्दीत तीस हजार आंतरराष्ट्रीय धावांचा टप्पा पार केला. सचिन तेंडुलकर यांना क्रिकेटचा देव मानले जाते. सचिन तेंडुलकर यांना पद्मभूषण आणि राजीव गांधी पद्मविभूषण आणि राजीव गांधी खेलरत्न या पुरस्कारांनी पुरस्कारांनी सन्मानित केले केला आहे. सचिनला भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला. हा सन्मान त्यांना त्यांच्या क्रिकेटमधील निवृत्तीच्या दिवशी जाहीर झाला. भारतीय वायुसेना दलाने त्याला ग्रुप कॅप्टन हा गौरवात्मक हुद्दा प्रदान केलेला आहे. असा मान मिळालेला ते पहिले खेळाडू आणि विमानोड्डाणाची पार्श्वभूमी नसलेले पहिले व्यक्ती आहेत. Rajiv Gandhi University of Health सायन्सने आणि म्हैसूर विद्यापीठाने सचिन यांना मानद डॉक्टरेट पदव्या प्रदान केलेल्या आहेत. सहा नोव्हेंबर वीसशे बारा रोजी सचिनला मुंबईत Member of the Order of Australia हा गौरव प्रदान करण्यात आला. तेंडुलकर हे राज्यसभेचे खासदारही होते. तेंडुलकरच्या कसोटी कारकिर्दीत ठळक कामगिरी, विस्डेनतर्फे दुसऱ्या क्रमांकाच्या डॉन ब्रॅडमन नंतरच्या सर्वोत्कृष्ट फलंदाचा बहुमान, सर्वाधिक कसोटी शतकांचा पस्तीस विक्रम जो आधी सुनील गावस्करच्या नावे होता चौतीस शतके, हा विक्रम सचिनने दिल्लीमध्ये पस्तीसवे शतक करून दोन हजार पाच साली श्रीलंकेविरुद्ध खेळताना नोंदवला. सर्वाधिक क्रिकेट मैदानावर खेळाचा विक्रम सचिन आतापर्यंत बावन्न मैदानांवर कसोटी क्रिकेट खेळलेला आहे खेळलेला आहे. सर्वात जलद दहा हजार धावा कसोटी सामन्यामध्ये करण्याचा विक्रम हा विक्रम ब्रायन लारा आणि सचिन या दोघांच्या नावे आहे. दोघांनी हा विक्रम एकशे पंच्याण्णव धावांमध्ये केला. एकूण कसोटी धावांमध्ये पहिला क्रमांक. सर्वोच्च फलंदाजीची सरासरी त्रेपन्न पॉईंट ऐंशी ही सरासरी कोणत्याही अकरा हजार धावा केलेल्या फलंदाजापेक्षा जास्त आहे. सचिन हा दहा हजारापेक्षा जास्त कसोटी धावा करणारा दुसरा भारतीय फलंदाज आहे.
त्याचे नावे सदोतीस कसोटी बळी आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जलद नऊ हजाराचा धावा करणारा फलंदाज. नोव्हेंबर सोळा इसवी सन वीसशे तेरा रोजी आपली कारकीर्द सुरू केल्याच्या चोवीस वर्ष एक दिवसांनी तेंडुलकरने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. तसेच एकदिवसीय क्रिकेटमध्ये तेंडुलकरच्या आंतरराष्ट्रीय एकदिवसीय कारकिर्दीतील ठळक कामगिरीतील सर्वात जास्त एकदिवसीय सामने खेळण्याचा विक्रम, सर्वाधिक पन्नास वेळा सामनावीर बनण्याचा विक्रम, सर्वाधिक एकोणनव्वद वेगवेगळ्या मैदानावर खेळण्याचा विक्रम, सर्वाधिक धावा अठरा हजार चारशे सव्वीस धावा, सर्वाधिक शतके एकोणपन्नास हा आहे. शंभर डावामध्ये पन्नास अथवा अधिक धावा करणारा एकमेव फलंदाज, एक दिवसीय सामन्यामध्ये पंधरा हजार धावाचा टप्पा पार करणारा एकमेव फलंदाज, शंभरहून अधिक बळी, ज्या फलंदाज सर्वाधिक वन डे शहाण्णव अर्धशतक केले. भारतीय फलंदाजाचा सर्वाधिक वैयक्तिक धावाचा विक्रम एकोणीसशे नव्याण्णव साली न्यूझीलंड विरुद्ध केलेल्या एकशे शहाऐंशी धावा असे आहे. काल तेवीस एप्रिल रोजी जागतिक पुस्तक दिन साजरा करण्यात आला. सर्व पुस्तक प्रेमींना जागतिक पुस्तक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. पंचांग म्हणजे काय? वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी तसेच इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय व चंद्रास्त याबाबत माहिती दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणात सल्ला घेतला जातो. दिनांक चोवीस एप्रिल वीसशे चोवीस तीन बुधवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधिनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल मास चैत्र पक्ष शुक्ल, चंद्र राशी तुला, तिथी प्रतिपदा रात्रीपर्यंत, नक्षत्र स्वाती पंचवीस एप्रिल पर्यंत बारा एक्केचाळीस पर्यंत, योग सिद्धी करण बालव, सूर्योदय सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी, चंद्रोदय रात्री सात वाजून चोवीस मिनिटांनी तर चंद्रास्त सहा सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त बुधवार असल्या कारणाने नाही. अशुभ समय राहू काल दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत. यमगंड सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत. मी नेम numerology मध्ये सचिन तेंडुलकर याबाबत एक एक केस स्टडी शिकवलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहावा. त्याच्यातून तुम्हाला नेम numerology स्वतःच्या नावासाठी पण तुम्ही त्याचा वापर करू शकता, त्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. आजचा आपला दिवस चांगला जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.